ये MIM बोले तो कैसा है, सब कुछ मालूम है। MIM क्या है, बिरयानी किसके खाए, काम किसका करे, ये सबको मालूम है। यहाँ की जनता इतनी होशियार हो गया वाली है कि भाई किसके पैसों से बिरयानी खिलाए, किसके पैसों से जो है तो कौन कौन बिल पेड करा, ये सब पूरी जनता को मालूम है। और MIM को कोई पूछने वाला नहीं है। यहाँ पे खाली लास्ट तक एक ही पार्टी चलने वाली है, वंचित बहुजन आघाड़ी।
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भोकर इथे आलेले आहेत. भोकर इथे नगर परिषदचे निवडणूक सुरू झालेले आहेत. या ठिकाणी नगर परिषदला 22 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष एकूण असे 23 उमेदवारांनी रिंगणात आलेले आहेत. प्रत्येक पक्षांनी आपले उमेदवारी मैदानात उतरलेले आहेत. राष्ट्रवादी, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीसुद्धा इथं आपल्यासोबत त्यांचे उमेदवार नगराध्यक्ष उमेदवार आहेत. आणि तसंच MIMनं सुद्धा पहिल्यांदाच का होत नाही भोकरमध्ये त्यांचेसुद्धा उमेदवारी रिंगणात उतरलेले आहेत. आपण विचारणार आहे की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची नांदेड जिल्ह्यात युती झालेली आहे, परंतु भोकर इथे त्यांची काय कारणात युती तुटली असं दिसून येत आहे. आणि त्यांचे उमेदवाराशी आपण विचारणार आहे की वंचित बहुजन आघाडीचे असे एकूण किती उमेदवार आहे आणि त्यांचा हा मतदारसंघात कोणकोणता मतदारसंघ आहे आणि वार्ड प्रभाग कोणते आहेत, नगराध्यक्ष उमेदवार आणि 2 नगरसेवक असे एकूण मिळून 3 लोक आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण विचारणार आहे की त्यांचा इथं निवडणूकमध्ये नगर परिषदच्या त्यांचा काय रणनीती आहे आणि त्यांचे अजेंडा काय राहणार आहे निवडणूकला समोर घेऊन. आघाडीकडून कोणत्या प्रभागातून उमेदवारी लागेल?
सर्वप्रथम माझ्या सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी सत्याची बाजू मांडण्यासाठी सक्षम आहेत. भोकर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून नगराध्यक्ष उमेदवार व वार्ड क्रमांक 4 ब मधून 1 आणि वार्ड क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. भोकर शहरामध्ये वंचित आणि काँग्रेस पक्षाची युती नाही. युती हे फक्त विकासासोबत केली जाते आणि दलालासोबत केली जात नाही. ज्या पक्षानं बाबासाहेबाच्या नावानं आपलं आयुष्य संपविलेलं आहे त्या पक्षावर युतीसाठी आणि त्यांनी युती उमेदवारी बराबरी न दिल्यामुळे वंचित बहुजन आघाडी पाठिंबा दिलेला नाही. वंचित बहुजन आघाडी काँग्रेसाची युती नाही. याच्यानंतर भोकर शहरामध्ये जेवढेही पक्ष आहेत हे पक्ष समाजाच्या हितासाठी आणि विकासासाठी नसून फक्त पैशाच्या जोरावर आहे. कारण भोकर शहरामध्ये हे विकास नाही, एक मक्तेदारी आणि लोकशाहीला संपविण्यासाठी पैशाचा माज असलेले राजकीय पुढारी उभे आहेत. भोकर शहरामध्ये वार्ड नंबर 4, 9 आणि नगराध्यक्ष हे वंचितच जागा जिंकणार आहे, कारण आम्ही बाबासाहेबाचा संविधान मानणारे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये वंचित हे विजय होणार आहे. भोकर शहरामध्ये अशोकराव चव्हाण यांचा बालेकिल्ला आहे, मात्र विकास फक्त मुस्लिम समाजाचा झालेला नाही. म्हणून वंचित पक्ष वंचित बहुजन आघाडीने जे आमच्यावर विश्वास केलेला आहे, मुस्लिम समाजाला उमेदवार 2 दिलेला आहेत, एक नगराध्यक्ष आणि एक वार्ड क्रमांक 4 मधून मला दिलेला आहे. आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबासोबत एकनिष्ठ आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना दाखविणार आहेत की जे बाबासाहेबाचा संविधानाचा होणार नाही तो आम्ही त्याचा होणार नाही. आणि निवडून आल्याच्या नंतर मुस्लिम समाजाचा आणि प्रत्येक जाती धर्माचा विकास करण्याची क्षमतामध्ये आमच्यामध्ये आहे. कारण आम्ही जाती आणि पैशाचं राजकारण करत नाही, फक्त एकता, अखंडता आणि बंधुता हेच आमचं ध्येय आहे.
जसं तुम्ही म्हणले की हा अशोक चव्हाणाचा बालेकिल्ला आहे, म्हणजे इथे मग अशोक चव्हाणांनी विकास भरपूर केला असतील.
विकासाच्या नावावर भ्रष्टाचार केलेले आहेत. अहो, अशोकराव चव्हाण साहेबांना मुस्लिम उमेदवार मिळत नाही एवढी त्यांची दुर्दशा आहे. कारण मुस्लिम समाज एवढे त्यांच्यासोबत होते, मात्र आज त्यांनी एकही मुस्लिम समाजाला उमेदवार न देऊन हे सिद्ध केलं आहे की कुठंतरी मुस्लिम समाजाला त्यांनी खालच्या दर्जावर ठेवतो आणि अवदर समाजाला डोक्यावर ठेवतो, हे त्यांची भूमिका आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज त्यांना दाखवून देणार आहेत, वंचित असो का इतर पक्ष असो, त्यांना न स्वीकारता वंचित बहुजन आघाडीला स्वीकारण्याची ताकद त्यांची आहे.
भोकर शहरामधील वार्ड नंबर 9 या प्रभागामधून यशी लेडीजला जागा सुटलेली आहे. त्या यशी लेडीजच्या जागेवर माझ्या सुनाला संध्या प्रकाश सोनकांबळे त्यांना उमेदवारी वंचित बहुजन आघाडीकडून मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी भक्कमपणे आमच्या पाठीमागं जनता आहे. त्या ठिकाणी जनतेच्या सांगण्यावरून आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे.
आपण
त्या संकुलनमध्ये किती कोटी खाले ते काय सांगले नाहीत, परंतु ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सांगतो, आमच्या वार्डामध्ये 5 वर्षाखाली तिथं उमेदवार निवडून दिल्या, अजून त्याचा पाऊल नाही. कुठं विकास केला 5 वर्षात, काय केले दाखवा म्हणा. तिथं आमच्या वार्डामध्ये 5 वर्षामध्ये काहीच केलं नाही. दाखवा म्हणा 9 नंबरमध्ये निवडून गेले ते तिकडेच गेले, तर पुन्हा परत आले नाहीत, आत्ता आलेत.
बालेकिल्ला आहे म्हणतात ते.
बालिकेला काय सगळे बाली माणसं जमा केले, ते तोंडानं सांगत राहतात, त्याची माणसं तयार केलेली होतं. पिक्चरमध्ये जसं स्टोरी लिहून देतात ते स्टोरी ते सांगतात लोकाला.
कसं आहे, BJP आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना हे एकच आहे, पूर्ण तिन्ही पक्ष एकच आहे. हे तिन्ही मिळून जे आहे तर लोकाला बेकूफ बनवित आहे आणि त्याच्यासाठी जे आहे तर वंचित आघाडी आम्हाला उभं करायची वजह एक होती की काँग्रेस संघ बी आमची वंचित आघाडीची युती म्हणले, पर आमचं जिल्हा अध्यक्षनं म्हणलं की बा युती आम्ही करूत, मात्र मुस्लिम समाज आणि दलित समाज 5,500 दलित समाज आहे आणि 9,500 मुस्लिम समाज आहे. ते समाज जे तर आमचा जास्त असलं तर आम्ही जे तर नगर अध्यक्षाची सीट आम्हाला मुसलमानाला पाहिजे, तर त्याच्यासाठी आमची युती काही जमली नाही. त्याच्यासाठी आमचे जिल्हा अध्यक्ष म्हणले जर मुसलमानाला नगर अध्यक्षाचा तिकीट देत नाही तर मुसलमानाला जागा सोडत नाही तर आमची तुमची युती होणार नाही, त्याच्यासाठी आमची तुटली. आणि हे तिन्ही जे पक्ष आहे एकमेकाला पाडण्याच्या मागं लागलेले आहे. आमचा जे पक्ष आहे वंचित, दलित आणि मुस्लिम, आम्ही जर एक जागी आलो, आमची संख्या 15,000 आहे आणि वंचितची जागा 100% निवडून येणार म्हणले तर निवडून येणार. और हम कुछ भी करेंगे, पूरा समाज एक होंगे, मुस्लिम एक होंगे, दलित एक होंगे और इतर समाज को भी लेंगे हम साथ. लेने के बाद हमारी सीट लगना ही लगना है. और बाकी के जो थे बीजेपी, शिवसेना और ये राष्ट्रवादी, ये सब एक ही है, सबको मालूम है कि
आप कौन से कैसे पद के लिए ठहरा?
मैं नगर अध्यक्ष के पद के लिए ठहरा वाला हूँ और यहाँ का पूरा समाज नगर अध्यक्ष को चुन के देने के लिए तैयार है. उन्होंने रात और दिन मेहनत कर रहे. 25 तारीख के 27 तारीख तक हमारे जो तो प्रकाश अंबेडकर की सभा भी लगेंगी, फारूक अहमद भी आएंगे, जाकिर चौज भी आएंगे और हम जान तोड़ के मेहनत करेंगे और गांव का विकास करेंगे. वंचित आघाड़ी का जो तो झंडा भोकर के नगर पालिका के ऊपर फड़कना ये निश्चित है.
कौन किसकी चार्ज
ये MIM बोले तो कैसा है सब कुछ मालूम है. MIM क्या है, बिरयानी किसकी खाए, काम किसका करे, ये सबको मालूम है. यहाँ की जनता इतनी होशियार हो गया वाली है कि भाई किसके पैसों से बिरयानी खिलाए, किसके पैसों से जो तो कौन कौन बिल पेड करा, ये सब पूरी जनता को मालूम है. और MIM को कोई पूछने वाला नहीं है. यहाँ पे खाली लास्ट तक एक ही पार्टी चलने वाली है, वंचित बहुजन आघाड़ी, जो प्रकाश अंबेडकर की पार्टी है. इसको दलित, मुस्लिम, वंचित हर समाज इसको मानता और ये पार्टी आना ये निश्चित है.
MIDC होगा, MIDC की जगह कितने साल से दिए वाली यहाँ पर सब देख रहे, खुली पड़े वाली है, कचरा है वहाँ पे, कुछ नहीं है। अभी अभी रिसेंटली रोड डाले वहाँ पे। मार्केट की बात हो गई, मार्केट खाली टीन शेड डाल दिए, वो टीन शेड में कितने कोटी खाए कितने नहीं वो उनका उनको मालूम।
चालू है कि नहीं मार्केट?
चालू मार्केट चालू नहीं, मार्केट रोड पे बैठते हमारे सब लोग।
अनाज कहाँ लाते शेतकरी?
सब्जी तरकारी रोड पे ले, अनाज लाते, अनाज यहाँ पे भी ला सकते और 10 किलोमीटर दूर भी ला सकते, मगर जो मेन मार्केट की बात है, तरकारी मार्केट की बात है, यहाँ पर तरकारी मार्केट का चांसेस नहीं है ना जगह।
मच्छी मार्केट और बकरा मार्केट
मच्छी मार्केट तो यहाँ बैठ रहा है जी, वो ब्रिज के नीचे बैठ रहा ना। यहाँ पे तरकारी मार्केट है, ना यहाँ पे मच्छी मार्केट है, ना यहाँ पे उर्दू कॉलेज है, ना यहाँ पे डीएड कॉलेज है। यहाँ पर अशोक राव चौहान साहब का कुछ विकास नहीं है। यहाँ रेस्ट हाउस बना तो रेस्ट हाउस का उनके काम के वास्ते बनाना, रेस्ट हाउस में पढ़ के कौन रहते, आते कौन, जाते कौन? आम आदमी जाता क्या रेस्ट हाउस में? नहीं जाता रेस्ट हाउस में। रेस्ट हाउस में खाली जाते सब VIP treatment वाले, आम लोगों के वास्ते क्या करें नो? यहाँ पे है 1000 आदमी, 2000 आदमी, 5000 आदमी काम करे, वैसी कोई फैक्ट्री है? कोई रोजगार का मुद्दा है यहाँ पे? कुछ नहीं है यहाँ पे। यहाँ पे खाली इलेक्शन आया, हाथा पैरा जोड़ो, इसके घर पे जाओ, उसके घर पे जाओ, इसको पैसा खिलाओ, उसको पैसा खिलाओ, चुन के आओ। यहाँ पे आम आदमी के वास्ते कोई चांस नहीं है। और हमने, मेरे पिताजी वंचित बहुजन आघाड़ी से खड़े वाले नगर अध्यक्ष के पद के लिए, दलित मुस्लिम एकता में जय भीम जय मीम के नारे से हम पूरा 100% पूरी मेहनत करेंगे और यहाँ पर भोकर में ऐसा इतिहास बनेंगे कि पूरे महाराष्ट्र में दलित मुस्लिम एक होना, ऐसा इतिहास बना के हम यहाँ पे नगर अध्यक्ष की सीट होगा, हमारे 9 नंबर का वार्ड की सीट होगा, हमारे इलियास भाई अधिकृत उम्मीदवार बोल के उनके 4 नंबर की सीट है। ऐसे हम 3 ही सीट वंचित बहुजन आघाड़ी के 100 में से 100% चुन के लेंगे।
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.